वरखेड येथील शेतीची हराशी वैधच, शेतकऱ्यावर होत आहे अन्याय, गावकरी आक्रमक. शेगाव तालुक्यातील वरखेड बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेची शेती आहे. त्या शेतीची नियमाप्रमाणेच हराशी झालेली असून नियमाप्रमाणे 2 दिवस आधी गावात दवंडी देऊन 2 दिवसानंतर बोली बोलणाऱ्याचे डिपॉझिट घेऊन ज्या शेतकऱ्याने जास्त बोली लावली त्या शेतकऱ्याला ते शेत त्याच्या ताब्यात एका वर्षासाठी देऊन पेरणी करावी असे नियमाप्रमाणे झाले.
ही शेती
परंतु गावातीलच एक राजकीय नेते पुढारी या एकानेच हराशीविषयी तक्रार देऊन संबंधित हराशीचे शेतीचे मालक यांना मानसिक त्रास होईल अशा प्रकारची खोटी तक्रार देऊन व त्या शेतकऱ्याचे मनोबल कमी करून हराशी ही अवैध असल्याची लेखी खोटी तक्रार दिली असे वरखेड येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गावकऱ्यांची खोट्या तक्रारदारावर कारवाई करून हराशी कायम ठेवण्यात यावी अशी प्रशासनाकडे मागणी आहे.
माझं नाव गजानन वसंता हिंगणे आहे आणि हे शेती ज्ञानेश्वर गजानन हिंगणे यांच्या नावाने मी केलेली आहे. हराशीची ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस 3 दिवसाच्या अगोदर म्हणजे 29/2 या दिवशी शाळेची दौंडी झाली की बा 2 तारखेला हराशी आहे. तर विषय असा झाला की हराशी आहे तर त्या दिवशी म्हणजे प्रगट दिन होता बहुतेक 3 तारखेचा, तर 2 तारखेला हराशी होती. तर माझ्या घरी दिंडी पालखी मुक्कामी होती 1 तारखेला. 1 तारखेला पालखी मुक्कामी असल्यामुळे मी असं केलं की बा मुलाला म्हटलं तू जा गड्या आणि हराशी तेवढं बोल, आणि तो गेला आणि तो त्या हराशी पद्धतीनं हराशी करून आला घरी. तो म्हणजे नंतर त्यांनी मला सांगितलं की बा ते शाळेत असं असं ते कोणते साहेब आले ते, मी म्हटलं आपण हराशी केली ना गड्या, ते साहेब आले असतील बा कशासाठी, आपल्याला त्याचं काही घेणं देणं नाही. हराशी अशी झाली की बा 10,500 रुपयाला ते आपली शेती आपल्याला सुटेल आहे. 10,000 रुपये 500 रुपये 10,000 रुपये डिपॉझिट भरणं होता हराशी बोलणाऱ्यासाठी, आणि तिथं 4-5 व्यक्ती काय जे होते ते त्यानं डिपॉझिट भरून ते बोली बोलले आणि हराशी ते पूर्ण झाली. आणि हराशी वेळ होती 8 वाजताची कंप्लीट. 8 वाजताची हराशी वेळ असल्यानंतर दरवर्षीप्रमाणे तिथं कोणते अधिवेशक किंवा कोणी कोणते साहेब तिथं आजपर्यंत हराशीला आले नाहीत. आणि ते त्या हिशोबानं 8 वाजता हराशी चालू झाली. 8 वाजता हराशी चालू झाल्यानंतर हराशी 9च्या दरम्यान किंवा 8:45च्या दरम्यान ते हराशी संपली असेल. आणि तो त्याच्यावर ते कोणते घेऊन आले, कोणते केशवराव आहेत काळेसाहेब हे मागून आले, यानं काय कोणती तक्रार केली म्हणतात. आणि त्या तक्रारीच्या हिशोबानं मला एक नोटीस आली. ती नोटीस आली मला 28/6 मला नोटीस आली पंचायत समितीची. ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस मी ते त्या तारखेला माझा पेरून फेर झाला होता आणि त्या शेतीचा खर्च म्हणजे 3 ते 3.5-4 लाख रुपयापर्यंत खर्च आजपर्यंत मी केला आहे. आणि आज रोजी त्या शेतीची परिस्थिती अशी आहे, मला या लोकांनी नोटिसा देऊ देऊ परेशान केलं. आणि आता सध्या बी नोटीस यायला आहे मला ते हेडमास्टरची, त्यांनी मला परेशान केलं. परेशान केल्यामुळे माझं कसं चित्त शेतीत बी लागून नाही राहिलं आणि मी शेती करणार आहे एकटाच, आणि त्याने मला पोलिसांनी धमकी दिली. आणि माझं या शेतीवर दुर्लक्ष झाल्यामुळे या शेतीची अवस्था अशी झाली की हे शेती सध्या म्हणजे हिला खर्च लावून निंदून बी माझे पैसे वसूल होत नाहीत, असं व्यवस्था या शेतीची आहे सध्या.
माझा जो खर्चच जर नाही निघाला, मी खर्च कोणाकडून घेऊ आणि मी शेती सोडणार कशी?
शेतीची हराशी कोण्या पद्धतीने झाली?
शेतीची हराशी दरवर्षी सालाबादप्रमाणे जशी होते तशी त्याप्रमाणे हराशी झाली.
हां, पण कसे म्हणजे कशी प्रोसिजर असते हराशीची ते सांगा.
गावात दौंडी वगैरे दिली होती का?
पहिले 3 दिवसाच्या अगोदर दोंडी होते, म्हणजे 29 तारखेला दोंडी झाली होती, 2 तारखेची हराशी आहे म्हणून, आणि 2 तारखेला ते हराशी ठरली.
बर. हां. हां.
सगळे लोक उपस्थित होऊन
हां, आणि पूर्ण तिथे गावकरी हजरच होते.
हां.
आपापलं डिपॉझिट भरून
आपापले 10-10 हजार रुपये डिपॉझिट भरले आणि ते बोलले की बा हराशी चालू करा.
हां. हां.
तर त्यावेळेस तिथं काही कोणी प्रवेशक कोणी काही नव्हतं.
हां.
आणि दरवर्षी जसं असतं त्याप्रमाणे ते होते. दरवर्षी जे प्रवेशक कोणता नसतेच.
हां.
प्रवेशक ला ओळखता का तुम्ही?
नाही, आपण काय ह्याला ओळखू?
नाही, नंतर तुम्हाला नाव माहीत पडलं का पर्यवेक्षक कोण आहे
मग हजर नव्हते कसं म्हणे?
हां, प्रवेशक ते माहीत पडलं आपल्याला की बाबा ते कोणते प्रवेशक येणार काळे साहेब विस्तार अधिकारी आहे म्हणतात ते.
म्हणून? हां. हां. हां.
तर ते तिथं आले आणि त्यानं काय त्याच्यावर कोणती सही नाही केली म्हणतात.
हां.
तर त्याचं काम होतं की बा कर्तव्य असं होतं की सही करायला पाहिजे होती, कारण ते एक तर त्यानं असं लिखित द्यायला पाहिजे होती की बा हे मीच तिथं लवकर गेलो नाही म्हणून ते हराशी अटपण्यात आली, वेळेचे बंधन त्यानं पाळलं.
हां.
हां, ते म्हणजे 8 वाजताची हराशी वेळ होती आणि ते आले 9 वाजता.
हां.
हराशीच्या वेळेस शाळा समिती
शाळा सुधार समितीचे अध्यक्ष, हेडमास्तर, बाकी सर्व गावकरी लोक, गावकरी मंडळी तिथं सर्व हजर होते.
गावकरी मंडळी
हां.
त्यावेळेस ते हराशी झाली.
बरं, मग पुढे काय झालं, अडचण कुठे आली?
अडचण कुठं मला हे अडचण इथं माहीत पडली ना की नोटीस
हां.
नोटिशीद्वारे
आल्यानंतर की बा शेती
हां,
3 महिने
पेरल्यावर
नोटीस कशा प्रकारे आली?
नोटीस अशी आली की बा ते शाळेची डबल हराशी आहे म्हणून.
हां.
मतलब डबल हराशी काय, मी शेती तर पेरली, डबल हराशी कशी काय होणार आहे या हिशोबानं आली.
हां.
त्याच्यामुळे मला त्यांना काही सुचू दिलं नाही.
पैशाचा भरणा कोणाकडे केला तुम्ही?
पैसा बना हेडे मास्तर याच्या इकडे, हेडे मास्तर आणि आपले अध्यक्ष शाळा सुधार समिती हे सर्व तिथं हजरच होते.
आज रोजी पैसे परत केले की त्यांच्याचकडे आहेत?
त्यांच्याचकडे आहेत पैसे, पैसे नाही घेतले.
बरं. हां.
आणि त्यांनी हे पेरल्यावर मला त्यानं म्हटलं होतं एक वेळ की हे पैसे घेऊन जा. म्हटलं मी पैसे कसे घेऊन, माझी शेती पेरायला आहे ना, मी पैसे कसे काय वापस घेणार आहे?
हां. हां.
शेती पेरल्यानंतर किती दिवसांना नोटीस आली तुम्हाला?
6व्या महिन्याच्या 28 तारखेला नोटीस आली आणि
हां.
17 तारखेला वावर पेरलं.
आपण 16-17ला वावर पेरलं.
हां.
म्हणजे पेरणी झाल्या होता बरोबर त्यांना माहीत पडलं की पेरणी झाली, मग नोटीस दिली त्यांनी. म्हणजे माणूस कसा खलास करावा, शेतकरी कसा खलास करावा, हे त्याची वृत्ती आहे. हां, विस्तार अधिकारी इकडे गेलो होतो बा, हे कसं काय केलं, त्याने ते अहवाल बदलून दिला होता.
की बुवा हे
हां, सांगा ते सगळं, कसा बदलला अहवाल पहिले.
त्यांनी बा जी हराशी केली आहे ना हेच बरोबर आहे असा त्यानं अहवाल दिला होता.
योग्य आहे.
मग मी अधिक निश्चिंत झालो.
हां, मग?
मग निश्चिंत झाल्यावर मी किस्तकरी करायला सुरुवात केली की म्हटलं बा आता जाऊ द्या, झालं लेखाचं आपलं.
हां.
हवालाची प्रत आहे तुमच्याकडे?
हो, हवालाची प्रत बी आहे, सर्व कागदपत्र हजर आहेत.
हां, मग त्याच्यानंतर परत काय दिला अहवाल?
प्रत अधिक दिला की बा मला शेतकऱ्याच्या धमकीमुळे असं काहीतरी लिहिलं आहे त्याच्यावर, आपल्याला ते वाचता येत नाही एवढं.
तिसऱ्यांदा त्यांना हां. हां.
तर शेतकऱ्याच्या धमकीमुळे मी ते व्यवहार बदला आणि आपण शेतकऱ्यांना त्याचं तोंड, शेतकऱ्याचं तोंड बी नाही पाहिलं त्या साहेबानं.
हां.
म्हणजे साहेबा तोच त्या साहेबाचा असा आहे गनिमी कावा की बा कोणाहून काही पैसे गिसे घेऊन त्या माणसानं ते काम केलं.
बरं, मग तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये कोणाचा हात आहे?
याच्यामध्ये तक्रार करतात,
सांगा ना ते सविस्तर.
याच्यामध्ये जे तक्रार करतात हां, केशव बांदा सिंगने आणि रमेश अंबादास हिंगणे
केशव बांधा.
हां.
हे दोन आहेत. यांनी तक्रार केली आणि रमेश अंबादास हिंगणेला तिथं बोलावलं नाही, काही नाही, आजपर्यंत त्याला नोटीस नाही, कोणतं काही नाही, तो निघून गेला. म्हणजे कारण त्याचा भाऊच करताय ना.
हां, कशी तक्रार केली हराशीविषयी
हराशी वेळेस तक्रार ते नियमबाह्य झाली म्हणून
नियमबाह्य झाले.
हराशीविषयी कशी केली?
त्या शेतीवर अतिक्रमण केलं म्हणून असं
की बा हे शेती नियमबाह्य झाली अशी त्यानं हे केली, तक्रार केली.
हां हां
आणि हे शेती पेरल्यानंतरचा विषय की असं केलं की बा त्यानं ते अतिक्रमण केलं. मग
आज रोजी अतिक्रमण केलं असं
हां
ज्यावेळेस तसे म्हणजे पंचायत समितीने नोटीस दिलं की बा ते हराशी डबल करण्यात येऊ असं काही नोटीस दिलं, ते आपल्याला काही माहीत नाही.
हां.
ते नाही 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 ते शाळेला आलं होतं, ते त्याला माहीत, आपल्याला अंदरच्या गोष्टी ह्या माहीत नाहीत.
तुमच्यापर्यंत आली कधी? बरं. हां हां
आणि ते ते त्यांना माहीत होतं की बा डबल हराशी यांनी नोटीस दिला आहे.
हां.
त्या हिशोबानं त्यानं त्या शाळेच्या हिशोबानं त्यानं तसं काम करून टाकलं की बा
बरं. हराशीच्या कागदार कोणाकोणाच्या सह्या आहे?
हराशी या कागदावर शाळा सुधार समितीच्या अध्यक्षाची सही आहे,
हां
सचिव
सचिवाची बी आहे, गावकरी लोकांची बी सही आहेत आणि आम्ही हराशी केली,
हां.
हराशी घेणारे
हराशी घेणाऱ्याची सही आहे, मुख्याध्यापकाची आहे,
मुख्याध्यापकाची सही? बरं.
सचिव तेच सचिव
सही शक्य असं आहे.
तुमचं म्हणणं आहे की हराशी नियमात बसून झालेली आहे आणि ते सगळे लोक साक्षीदार आहे.
पूर्ण दरवर्षी ज्याप्रमाणे मी शेती त्या त्यात बिलकुल कोणतीही खोट राहिलेली नाही, त्या
हां
सगळं नियमाचं पालन करून
नियमाप्रमाणे सर्व नियमानच आहे.
हां.
म्हणून मी एवढा निष्काळजी होतो की बा आपण दरवर्षी ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे आपलं सगळं हजर आहे.
बरं बरं. तुम्हाला जे नोटीस आली त्या नोटीसेस काय म्हटलं शेतीविषयी?
तर यावेळेस नोटीस अशी आली की बा ते शेतविषयी तुम्ही ते अतिक्रमण केलं आहे, ते अतिक्रमण हटवा, नाही तर आम्ही कायदेशीर तुमच्यावर पोलीस याच्यामुळे कारवाई करणार.
बरं. मग तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी काहीच नाही, माझी शेती मी केलीच आहे.
हां
माझी मागणी शेती तर मी पेरलीच, पेरल्यानंतर मी विषय असा आला की ही शेती त्यांच्यामुळे माही पडीत पडली, शेती माही त्यांच्यामुळे पडीत पडली.
हां
आता सध्या मी जेवढा खर्च लावला, हा जो खर्च लावला हा खर्च मग आता आजपर्यंतही निघू शकत नाही आणि आताही निघू शकत नाही.
हां
सध्या बी मी याची किती गांडूळ फुटून मेहनत केली तर हा खर्च नाही निघू शकत,
हां हां
कारण की याला खर्चच किती लागून राहिला. बायाची मुलाखत घ्या तुम्ही, बाया सांगू शकता नाही 300 रुपये रोज आहे पहिले, 300 रुपयात एक तास बी पुरून नाही राहिलं.
हां हां
त्या हिशोबाने तुम्ही तासामोजा याचं गणित पहा, 1 लाख रुपयात निंदन नाही होऊन राहिलं आणि 3 निंदा द्यायला लागतात, 3 लाख रुपये निंदायला जाऊन राहिले.
हां हां
मग अशा जर पद्धतीनं मला शेती जर करायची करू दिली आहे लोकांना, सुसूनही दिलं, शेती पडीत टाकून डबल वही करत आहे असं जर याने केलं तर मला 3 लाख रुपये निंदायला जाऊन राहिले.
हां हां हां
या 3 आणि 4 लाख रुपयात पीक होऊन राहिलं का या शेतीत? आणि खत बीज वय हे कुठे गेलं? हे बैल जोड्या 4 दिवस तर वैल लागतात, 10-10 हजार रुपये भाडं जोडीचं होऊन राहिलं एका बाईचं, वाया द्यायला लागतात 7-8, मग 8-8 वाया म्हटल्यावर त्याचा हिशोब करा आणि माझा खर्च टोटल मारा ते ना, आणि हा कापूस लागला तेनच घेऊन जा आणि मला माझा खर्च देऊन द्या.
हां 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 हां. म्हणजे अंदाजे तुम्ही किती लावला शेतीला खर्च?
आतापर्यंत मी मागं अहवालात 3 लाखाचा हिशोब केला होता. 3 लाखापासून आता हे निंदन चालू आहे, हा खर्च चालूच आहे, हा खर्च बंद राहणार नाही.
हां
हे तक्रार कुठलं बी जावं, हा खर्च बंद चालू, जसे जसे दिवस वाढतील तसा तसा माझा खर्च वाढणार आहे.
हां. बरं. याचे मग तुम्ही BDO साहेबाकडे काही तक्रार केली होती का?
हा BDO साहेब ते गावात माहीत पडलं बा हे डबल असं काही आहे की डबल हराशी होते.
मला ह्या पत्रामुळे माहीत पडलं
नाही, या पत्रामुळे नाही, गावात माहीत पडलं की बा डबल हराशी आहे, डबल हराशी आहे. आता आपल्याला त्या गोष्टी कल्पना नव्हती. गावकरी लोकांना म्हणजे माझ्या मुलांना कंप्लेंट न देता काही लोकांना देशमुख साहेबाकडे ते कंप्लेंट दिली होती की बा हे असं कामं करू नका म्हणून,
देशमुख BDO साहेबांनी होते, त्यांनी स्थगिती दिली
हां
हे कायदेशीर सर्व हराशी व्हायला या पद्धतीनं सर्व सर्व बरोबर आहे, तुम्ही काहून असं करून राहिले,
देशमुख साहेबांनी.
हां
अशी कंप्लेंट दिली होती.
हां.
मग त्यानंतर तुम्ही काय तुमचं मत म्हणजे तक्रार केली BDOकडे, काय सांगितलं तुम्ही त्यांना?
नाही, त्याच्यानंतर ते नोटीस आला आम्हाला 6व्या महिन्यात 28 तारखेला आणि त्यांनी बोलावलं.
हां.
तेच आपल्याला पहिलं नोटीस 6व्या महिन्याच्या 28 तारखेला हे पहिलं नोटीस. पहिल्या नोटीसमध्ये बोलावलं आणि त्यांनी आमच्या मुलाखता घेतल्या.
हां.
सरला विचारलं का हो बा हे हां, लेखी तक्रार घेतली.
तुमची तक्रार, लेखी तक्रार घेतली.
हां.
ते तहसीलमध्ये पंचायत समितीमध्ये आहेत मुख्याध्यापक आणि शाळा सुधार समिती अध्यक्ष आणि मी स्वतः.
कोण कोण हजर होते तिथं? हां. हां.
तर माझी मुलाखत घेतली नाही म्हणा त्यांनी, आणि माझा मुलगा होता.
माझा मुलगा
काय काय घडलं तिथं?
तिथं त्यांनी मुलाखत घेतली तर सर्वांनी हेडमास्टरनी सांगितले की बा ते झालं ते रीतसर व्हायला आहे, काही चुकी नाही याच्यामध्ये, हे हे
हां.
जबाब नोंदवला आहे.
अशी असा जबाब नोंदवला आहे मुख्याध्यापकाने बी आणि अध्यक्षाने बी.
हां.
ते याच्यामध्ये ते CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद आहे.
बरं, मग तेव्हा काय सांगण्यात आलं तुम्हाला शेतीविषयी?
तेव्हा मग काही हरकत नाही, बिनफिकर राहा तुम्ही, तुमच्यावर काही नाही म्हणे येते हे मास्तर लोकांवर येणार आहे असं त्यांनी मला सांगितलं.
हां. हां.
तुमचं काही चुकलं नाही,
आणि आता हे उलट असे गेले की माझ्यावर नोटिसा सोडून राहिले.
हां.
तुमचं काही चुकलं नाही.
मग आता शासनाची चूक आहे, शेतकरी पदरात का चूक आहे शासनाची.
हां.
शासनानं त्याचं कामं कोणते नाहीत की पैसे नसतील भरले काय नसतील, हे आपल्याला मला थोडी माहीत आहे. मी दर थोडी पैसे भरायला दरवर्षी जात असतो.
हां.
मला ते फक्त एवढं सांगतात, मागच्या वर्षी बी स्टॅम्प घेतला होता माझ्याकडून 100 रुपयाचा, तर तो मागच्या वर्षीचा स्टॅम्प कमीत कमी हराशी झाल्यानंतर 4 ते 5 महिन्यांनी दिला होता मी.
हां. हां.
4 ते 5 महिन्यांनी मी तो स्टॅम्प दिला होता. आणि यावेळेस बी हराशी झाली त्यावेळेस मी स्टॅम्प घरात माझ्या त्या तारखेचा पडेल आहे, आणून ठेवला आहे घरी.
हां.
त्याने स्टॅम्प मला मागितलाच नाही. स्टॅम्प मागितला नाही म्हणजे आता त्यांनी पैसे भरले नाहीत.
हां.
आणि त्या आता अधिक अध्यक्षांनी मुख्याध्यापकांनी नोटीस सोडली मला की
कधी?
2/8
2/8ला ती नोटीस अशी सोडली की बा ते तुम्ही अतिक्रमण सोडवा, नाही तर मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कारवाई तक्रार करणार आहोत.
हां. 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 हां.
तर मग मी म्हटलं बा हे नोटीस मला दिली कशी काय, तुम्हीच शेत दिलं, शेत हेडमास्तर हजर होते सर, तुम्हीच शेत दिलं नाही म्हणून ते आम्हाला वरूनच तसं आलं की ते तुम्हाला करावंच लागते.
हां. हां.
आता वरून कुठून आलं तर आपल्याला ते काही माहीत नाही बा, वरून आलं म्हणत ते द्यावंच लागते आम्हाला.
हां.
आम्ही अध्यक्षाशी बोललो की बा
काय म्हटलं नोटिसीमध्ये?
हां,
नोटीस
शाळा समितीचे अध्यक्ष.
मग शाळा सुधार समिती नोटीस आल्यानंतर मी शाळा सुधार समितीच्या अध्यक्षाला साठी बोललो की बा का हो हे कसं काय का असं नोटीस आलं.
हां.
अरे म्हणे हे तर माझी सही म्हणे बा कोऱ्या कागदावर घेतली आहे ना फसवणूक केली आणि मी पंप घेऊन फवारायला चाललो होतो हेडमास्टरने.
कोणी घेतली कोऱ्या कागदावर सही? हेडमास्तर कोणाची?
हां,
शाळा
शाळा सुधार समिती अध्यक्षाची.
शाळा सुधार.
बरं.
आणि
ते म्हणत मी पंप घेऊन चाललो होतो तर त्याने आवाज दिला की बा हे सही करून मिटिंग आहे, ते म्हणून आणि माझा फवारा आहे.
हां.
तर ते म्हणत की बा ती सही करून द्या, मी आपल्या मासिक सभा आहे काहीतरी म्हणजे मुलं आहेत मुलाविषयी असं म्हणून त्यांनी सही घेतली आणि त्या सहीचा उपयोग माझ्यासाठी केला.
हां. मग
नाही ते 15 ऑगस्टमध्ये कार्यक्रम घ्यायला आपल्याला.
यावर शाळा समितीच्या अध्यक्षांनी काही लिहून दिलं का? लेखी दिलं का काय?
तर शाळा सुधार समितीच्या अध्यक्षानं लेखी कंप्लेंट दिली BDOकडे की हे सही अशी या प्रकारे म्हणजे कोऱ्या कागदावर घेतली म्हणून अशी त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे.
हां. हां. हां.
जो भरणा आहे
आज रोजी मी भरणा भरून माझी परिस्थिती या लोकांनी हे केली तर आता हे माझं म्हणजे पिकाची जी हानी झाली हे कोण देणार? पीक शेती तर माझ्याजवळ आहेत,
चलन भरून सगळी पावती देण्यात यावी.
आणि रितसर आहे म्हणून हे
शेती रीतसर आहे, माझ्याजवळ आहे, मला तकलीफ बी झाली नाही, आता याच्यापुढे कोणी देऊ नाही आणि तकलीफ न दिल्यावर बी आता हे शेतीचं नुकसान आहे, याची नुकसान भरपाई कोण देईन? मला यांचा जबाब द्यावा त्यांनी.
तक्रार करत्यानं द्यावा की शाळा समितीनं द्यावा की काही लोकांनी द्यावा?
शाळा सुधार समिती ते कोण देत असेल ते आपल्याला त्याचं काही काही कोणी कोणी मला माझे पैसे द्या, कारण मला ही तकलीफच एवढी झाली की माझी शेती पडीत पडली.
मग आता हे जे पैशाची मागणी आहे तुम्हाला कोणाला मागणी आहे तुमची?
त्या शेतीचा तुम्ही व्हिडिओ घेऊ शकता आणि त्या बायाची मुलाखत घेऊ शकता की बा तुम्ही किती घंट्यात किती किती तास पुरवता.
नाही, तुम्ही मला एक सांगा की पैशाची मागणी हे करून राहिले, तुम्ही कोणाला करून राहिले?
हे शासनाले हो किंवा मुख्याध्यापक देईन, मुख्याध्यापक भरतीन किंवा जे खरोखर याची म्हणजे पैशाची मागणी ते त्यांना ठरवायला पाहिजेत.
शासनाला मग सांगा ना. हां हां.
सर्वात मेन चुकी माझ्या नजरेतून जे चुकी आहे हे शुद्ध काळे साहेबाची आहे, कारण की त्यांनी टाईम वेळेवर बंधन ठेवलं नाही. त्यांनी हराशीची वेळ आटली होती, त्यांनी आटलेच यायला पाहिजे होते किंवा 8च्या अगोदर 10 मिनिटांनी तिथं हजर पाहिजे होते ते.
हेतुपुरस्सर उशिरा आले
हां.
हे मेन त्यांची चुकी आहे.
ते किती वाजता आले?
आणि ते आले 9 वाजता, तर त्यांनी मला वाटते 8:50चा टाईम टाकेला की 8:50ला मी आलो, तर ते आले खरोखर 9 वाजता,
हां. हां. आणि हर्षचा टायमिंग किती होता?
8 वाजताचा.
आणि
8 वाजता.
हां, आणि तोपर्यंत हराशी होऊन गेली होती.
तक्रारकर्त्याच्या गाडीवर बसून आले.
ते आले 8:50ले.
तक्रारकर्त्याच्या गाडीवर
हां, तर तेपर्यंत हराशी होऊन गेली होती ना
हां. हां.
तो साहेब तक्रार करणाऱ्या गाडीवर आला ना.
श्रीयुत काळे साहेब हे तक्रारकर्त्याच्याच मोटरसायकलवर बसून आले.
मोटरसायकलवर. हे म्हणजे त्यांनी हेतुपुरस्सर आणलेलं आहे त्यांना सोबत.
पुन्हा.
काळे साहेब हे नियमाने जो वेळ दिलेली आहे, दौंडीची जी वेळ दिलेली आहे, शेतकऱ्यांना गावात दौंडी देऊन वेळ सांगितली की 8 वाजता हराशी होणार आहे, तर सगळे जे हराशीसाठी जे अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी, हे वेळेवरच यायला पाहिजे होते.
हां. हां.
कास्तकार तिथे येऊन बसले होते आणि कास्तकार वेळेवर सगळे गावातील दौंडीच्या नियमानुसार दौंडी सांगितली 8 वाजता शाळेची हराशी आहे, तर 8 वाजता शाळेवर सगळे कास्तकार हजर असताना अधिकारी सगळे तिथं जर वेळेवर येत नसतील त्याला जबाबदार कोण?
हां.
आणि हराशी झाली, सगळे नियमाचं पालन करून झालेली हराशी आज तुम्ही नियम बाहेर सांगता, कधी शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं असं सांगता, म्हणजे या मनस्थितीमध्ये शेतकरी हराश होऊन त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. सदर या प्रकाराला कोण जबाबदार आहे? शेतकऱ्यांनी रीतसर शेती हरास केली, हराशीमध्ये शेतकऱ्याला शेती सुटली, शेतीचा भरणा शेतकऱ्यांनी सचिवाजवळ दिला, सचिवाने पुढे काय केलं हे शेतकऱ्याला माहीत नाही आणि आज रोजी शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारे नोटिसा देऊन हॅरेसमेंट चालू आहे. सदर या प्रकरणामध्ये शेतकरी उद्ध्वस्त होऊ शकतो, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. शेतीला पैसा लावला, पेरणी केली, तर आज शेतकऱ्याला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे.
मी श्रीधर भाऊराव हिंगणे, माझं शेत याच्याच बाजूलाच आहे. मला तुम्ही आता सर्व लोक दिसले त्यामुळे मी या शेताकडे आलो आणि सध्या हबा मी माझे हात पण भरलेले आहेत.
हां.
मी सध्या बाहेरच्या असं ते निंदनाच्या मुठा जमा करून आलतो, तर त्यावेळेस मी बी पण 10,000 भरले होते त्या शाळेमध्ये.
हां.
पण ते या मी शेतकरी बोलण्यासाठीच गेलो, पण हे शेतकरी माझ्यापेक्षा 5,000 शिल्लक बोलल्यामुळे मी थांबलो तिथं.
शेतकरी मी हराशीसाठी गेलो,
हां.
मग नंतर हराशी झाल्यानंतर ते ते विस्तार अधिकारी जे काळे साहेब आहेत, काळे साहेबांनी असं सांगितलं की बुवा ते तिथं बसलेली आहेत आणि तक्रारदार केशव अंदाज हिंगणे की बुवा हे हराशी रितसर नाही झाली, हे असं त्यांना त्या
हां. हां. हां.
आता उपट केलं तर
इंगळे साहेबाच्या सोबत लागे त्यांनी लस लागे लागे वाद घातला. ते मास्तर बी रळ्यासारखे झाले ते लागे.
हां.
ते मास्तरांनी काय बा श्रीधरवाडी हे लय नाक त्रास झाला.
हां.
तर मग असं केल्यानंतर आम्ही सर्व ते घरी आल्यानंतर मग त्याच्या 8 दिवसानं त्यांनी मला फोन केला की श्रीधर पाटील ते तहकूब केली बुवा ते विस्तार अधिकाऱ्याने. मग नंतर आम्ही BDO साहेबांकडे गेलो.
हां.
BDO साहेब देशमुख साहेब होते त्यावेळेस, त्यांनी मग ते ते त्यांना स्थगिती दिली ती. मग ते त्यांनी त्या विस्तार अधिकारी काळे साहेबांना सांगितलं की बुवा ते हराशीत, मग त्यांनी ते नोटीस पुन्हा दिलं की बुवा हे हराशी रीतसर झाली. मग ते आम्ही ते ते गट शिक्षण अधिकारी आहे ना वायदंडे, त्याच्याकडे गेलो. ते बाईंनी मॅडमनी सांगितलं ठीक आहे काही. मग अधिक त्यानंतर काय झालं, अधिक त्यांनी तिसरा अहवाल दिला की बा हे नाही, हे दुसरा तर त्यांना दिला, पहिलाही दिला, दुसरा आणि तिसराही दिला त्यांनी की बा हे शेतकऱ्याच्या काही दबावामुळे झालं बा हे की बा म्हणून मी असा अहवाल देत आहो.
दुसरं दिला.
हां.
मग त्याच्यावर आता त्यावेळेसपासून मग ह्या नोटीसचा चालू आहे शेतकऱ्याला.
हां.
हे जे चालू आहे हे नाहक त्रास.
हे चालू आहे, ते शेतकऱ्याला नाहक त्रास चालू आहे. दररोज मी बघतो ते शेगावले चालू आहेत, BDOकडे, त्या विस्तार अधिकाऱ्याकडे, पंचायत समितीचे चकरा मारणं, काही कोण्या याच्या इकडे जाणं, कोणी त्या दुसऱ्या लोकांइकडे जाणं, असं त्यांना खूप त्रास चालू आहे.
बरं.
याचा त्रास कमी व्हावा, याचं काही ना काही न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे.
न्याय मिळावा.
आणि या प्रकारे माझ्या घरचे म्हणजे माझं कुटुंब असं चिंताग्रस्त आहे की कोणी जेवण करत नाही, कोणी काही नाही, अशी परिस्थिती आमच्या घरची सध्या निर्माण झालेली आहे. आणि माझ्या घरात जर कोणाला काही
यातून
याच्यामुळे काही केलं तर याला सर शासन जबाबदार राहील. कमी जास्त कोणाला जर कमी जास्त या चिंतेमुळे जर कमी जास्त झालं तर याला जबाबदार शासन राहील.
या वर्षीच्या हराशीप्रमाणे याच्या पाठीमागं अनेक वेळा हराशा झालेल्या आहेत. सगळे डॉक्युमेंट आहेत, ते कोण्या पद्धतीनं झालेले आहेत, कशा झालेल्या आहेत, कोण अधिकारी होते, कोण होते, त्या सगळ्या गोष्टी पाठीमागं जाऊन पाहता येतात की आज त्याचप्रमाणे आम्ही हराशी केलेली, हराशीत शेत घेतलेलं आहे. आम्हाला शाळा सचिवांनी आमच्याकडून पैसे घेतले, तो भरणा केला असेल नसेल केला, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. शेत आम्हाला सुटलेलं आहे. सदर कास्तकारांनी शेत घेतलं, भरणा केला, शेतीची पेरणी केली आणि आज रोजी जर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नोटिसा येत असतील, कधी अतिक्रमण केलं म्हणून म्हणतात, कधी फौजदारी कारवाई करतो अशा पद्धतीच्या नोटिसा येतात. याच्यामध्ये सदर शेतकऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊन कुटुंब बर्बाद होऊ शकते. तर शासनानं याच्याकडे लक्ष घालून शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे. सदर हराशी ही झालेली सगळे नियमाचं पालन करून हराशी झालेली आहे. सगळ्या नियमांचं पालन करून शेतकऱ्यांनी शेतीचा भरणा केलेला आहे सचिवाकडे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी शेती पेरून मशागत करून पैसा लावून शेत सगळं आज 2-3 फेर होऊन गेलेले आहेत. खतपाणी सगळ्या फवारण्या वगैरे करून खुरपणी करून शेताला पैसा लावलेला आहे.
पैसे ते पडीत पडले.
अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आज रोजी शाळेच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या नोटिसी येऊन याच्यामध्ये शेतकरी हरास झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं कुटुंब जर उद्ध्वस्त झालं किंवा या शेतकऱ्याचा घातपातसुद्धा होऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
राजनीती म्हणून हे काँग्रेसचे पैसे बांधले यांनी मला नाहक त्रास.
सदर प्रकारामध्ये शासनाने लक्ष घालून शेतकऱ्याची हराशी कायम ठेवून शेतकऱ्याला या ज्या शेतकऱ्यांनी शेत पेरलेलं आहे त्याच्याकडे शेत राहावं अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे आणि विनंती आहे शासनाला.
काँग्रेस.
झालेली हराशी नियमाप्रमाणे सर्व झालेली आहे. पण या सर्वात मला तर मा अंदाजानं असं वाटतं बा हराशा वेळेस मी बी हजर होतो. हराशी गिराशी सर्व झालेली, सर्व त्यात मोठा हात त्या काळे साहेबाचा आणि त्या दोघांचाच आहे. म्हणजे सर्व झाल्यावर बी ते आले आणि त्यांनी ते करायचं आहे ते केलं.
दोघं कोण, त्याचे नाव सांगा.
ते काळे साहेब आणि ते केशवराव हिंगणे दोघंजणं, केशवराव भांदा हिंगणे आणि ते काळे साहेब. म्हणजे आपलं सर्व जे हराशी नेम आहे जे अशी लोक इथं हजर ते सर्व बरोबर पुरुषांना काम सर्व झालेलं होतं. सर्व झाल्यानंतर ते दोघं आले आणि त्यांना काय दिलं हे करून तर सर म्हणजे शेतीवाला जो माणूस आहे मेन वावरात दररोज येणारा, याला दररोज न येता दररोज शेगावला जावं लागतं.
मी ज्ञानेश्वर रमेश पागदाने, राहणार वरखेड. हे शेतीची हराशी झाली, हे नियमानुसार बराबर व्हायला आहे. हे विनाकारण शेतकऱ्याला त्रास देण्यासाठी कोणी नोटीस पाठवते, कोणी काही त्रास देऊन राहिले सर्व. समजा
कोण देते तक्रार शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला हे तक्रार करते.
हा, कोण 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 तक्रार करते आणखी कोण?
काळेसाहेब विस्तार अधिकारी, त्या या चिंतेमुळे सर्व त्याची जमीन पडीत पडली, खर्च लागून बसला.
तर आमचे सर्व गावकऱ्याची अशी विनंती आहे की बुवा त्या शेतकऱ्याला न्याय मिळावा आणि हे हराशी झाली कायम ठेवण्यात यावी असं.
शेतीची.
शाळेची हराशी झाली, मी या शेतकऱ्यांना शेती दिली माझ्या सही शिक्क्याद्वारे.
हां. हां, आणि कोणाचा सही शिक्का होता त्याच्यावर?
मुख्याध्यापकचा.
बरं, ते नियमानुसार झालेली आहे का हरास?
हो, नियमानुसार झालेली आहेत.
बरं, मग तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे त्या विषयावर बोला.
काहीच नाही, आता या शेतकऱ्याच्या इकडे शेती दिलेली आहे आपण ते यांच्याकडेच राहू द्या.
हां हां.
शेत कोणाचं आहे? कोण्या गावच्या ते? शेतीच्या मालकी हक्काचं आहे का शेत?
शाळेचं.
शाळेच्या हराशीतून घेतलेलं शेत आहे. बरं. तुमचं नाव सांगा. बरं. हे शेत कोणाचं आहे?
गजानन.
नाही, ते त्याचं शेत नाही म्हणतात ते.
हराशीमध्ये घेतली.
बरं. हराशी झाली होती काय गावात?
हो, झाली.
दौंडी झाली होती.
दौंडी झाली होती.
दौंडी झाली होती. बरं बरं.
मग कोणाला भेटलं हराशीमध्ये शेत हे?
गावकरी उपस्थित.
हराशीमध्ये कोणाला शेत भेटलं मग हे?
ज्ञानेश्वर गजानन.
हिंगणे. हां. नक्की तुम्हाला माहीत आहे ना की आम्ही हे मग सांगून राहिले म्हणतो म्हणून राहिले.
हो, नक्की माहित आहे ना.
ज्योती गजानन हिंगणे, वरखेड.
गाव. हे जे शेत आहे हे कोणाचं शेत आहे?
हा. शाळेची आहे शेती.
हा, मग ती शेती कशी पेरता तुम्ही?
कशी ते आता हराशी करून तिसऱ्या महिन्यामध्ये दरवर्षी हराशी होते, दवंडी होते गावात.
यावर्षी यावर्षी हराशी झाली होती का?
झाली नाही तर काय तर.
बर. आणि हराशीमध्ये सर्व गावा उपस्थित होते का?
हा,
बर. शाळा समिती अध्यक्ष वगैरे हजर होते?
सगळेच होते.
बर. आणि हराशी बोली बोलल्यानंतर पैसे दिले होते की तुमच्या जवळ?
दिले होते.
पैसे कोणाजवळ दिले? बर.
2.5 लाख रुपये घटायला यावर.
बर.
दरवर्षी तकलीफ होत नाही, पण यावर्षी एवढी तकलीफ व्हायला की हे निरा पडीत पडून राहिला, निघा निरा हात धुवून मागे लागेल लोक निघा गरीबाचे.
बर बर.
मग काय मागणी आहे तुमची?
शेती आता आमचा आम्हाला पेरू द्या, आमचा आम्हाला खाऊ द्या, याच्याबद्दल काही नाही.
हां.
आमचा कोणाच्यासाठी काहीच वाद नाही, अजिबात बी काहीच वाद नाही.
हां हां. बर.
आता ह्याच्या पाया आहे ते काय रोजदारी आहे पायाची? जवळपास 300
300 रुपये रोज आहे, एक तास बी
रुपये रोज एक तास होत
रुपये रोज.
पुरत नाही एका दिवसात, एक
राहिला.
बर.
तास बी पुरत नाही.
किती दिवस झाले तुम्ही निंदून राहिले याच्यात?
इतकी परिस्थिती खराब आहे या वावराची. आता पाहून राहिले ना तुम्ही, आज तुमचे देवदेखत आहे ना सगळं पद्धतशीर.
एक महिना झाले निंदू राहिला.
आम्ही गरीब लोक.
नाही, किती दिवस झाले तुम्ही निंदून राहिले वावरात?
एक महिना झाले निंदू राहिला.
हा,
मग कोण?
एक महिना.
एक महिना.